नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्यासाठी छान अशी साडी घेऊन आली मी. जी साडी असणार आहे कॉटनमध्ये आणि अगदी डिजिटल साडी असणार आहे. साडीचा ब्लाऊज पीस सुद्धा ब्रॉकेटचा आलेला आहे. छान अशी साडी आणली आहे तुमच्या भेटीला. मॅडम, साडी दाखवून घ्या व्यवस्थित. ही जी साडी दिसते ही आपली सेल झालेली आहे. हिचे काठ पहा, काही सुंदर काठ आहेत. अगदी काठपदर साडी दिसतेय, पण मुळात ती डिजिटल आहे, कॉटन आहे. मस्त अशी साडी आहे. पहा, साडीच्या पदराला पहा, सुंदर असे गोंडे आलेत आणि पदर पण पहा काय सुंदर दिसणार आहे. साडी सेल झाल्यामुळे खोलली जाते ही तुम्हाला पण माहिती आहे. आणि अगदी राणीताईंनी ओरडून सांगण्याची गरज नाहीये, नेहमी ओरडूनच सांगतात हे छान आहे ते छान आहे. पण आता व्हिडिओ पाहिलं आणि साडी पाहिली की लगेच समजत आहे खरंच छान आहे. तर पहा किती सुंदर साडी आहे. हिच्यामध्ये तुम्हाला कलर भेटणार आहेत आणि साडीची प्राइस मार्केट भाव तुम्ही बघायला गेले तर साडीमधलं खरंच कोणाला काहीच कळत नाही. साडीला तुम्ही जर हे साडी अगदी मोठ्या टेक्स्टाईलमध्ये पाहिली तर तुम्हाला 1700 ते 1800 बघायला भेटणार आहे. आणि अगदीच माझ्यासारख्या शॉपमध्ये बघायला आले तुम्ही तर तुम्हाला साडी बघायला मिळणार आहे 1400 रुपये. जेणेकरून छोटा शॉप ज्यांचा असतं त्यांचा प्रयत्न असतो आपल्याला सेलिंग जास्त करायची आणि इतरांपेक्षा माझ्याकडे कस्टमर जास्त असावं, हे प्रत्येकच दुकानदाराची मनातली भावना असते. तर तुम्ही समजून घ्या. आणि आपण कमी प्राइसला लावली ही साडी, तुम्हाला फक्त भेटणार आहे 1300 रुपयामध्ये. ऑनलाईन पण मागून घेऊ शकता. अगदी कॉटन पॅटर्न आहे आणि साडी डिजिटल पण आहे. साडीमध्ये 3 लेअर तर दिसतायतच, कॉटन पण आहे आणि बुट्टी पण आली आहे छोटी छोटी. आणि प्रिंट जी आहे अगदी वेगळीच प्रिंट आली साडीवरती, त्याच्यामुळे साडीचा कलर अगदी उठून वेगळा आणि गोल्ड कलर आहे. गोल्ड कलर म्हटलं की छानच, सोनं सोडून दुसरं काय आवडतं का आपल्याला? नाही आवडत. <laughs> तर पहा किती सुंदर साडी आहे. साडीचा ब्लाऊज पीस पाहून घेऊ. मी जरा तुम्हाला एंटरटेनमेंट केलं, वेगळं काहीतरी बोललं बी पाहिजे. नुसतं साडी साडी बोलून सिरियस होण्यापेक्षा लक्ष पण गेलं पाहिजे ना कुठं तरी वेगळं गप्पा. पहा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय साडीचा. साडीची उंची भरपूर आहे, माझ्या एवढीच आहे, काळजी नका करू. बघा जवळून दाखवा मॅडम, व्हिडिओ तसंच फिरवायचं आहे. छान अशी साडी आहे, डिजिटल प्रिंट तर मी बोलतेच आहे. तर या साडीमध्ये तुम्हाला कलर मिळणार आहेत. मस्त अशी साडी आहे. आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरायचं नाहीये. आणि ज्यांच्या लाईक्स दिसणार यूट्यूबला त्यांच्यासाठी पण आणखीन प्राइस कमी होणार आहे बरं. तर लवकर लाईक्स द्यायची आहे आणि कलर पाहून घ्यायचे. थांबू व्हिडिओ. तर पहा प्रत्येक साडीमध्ये वेगळीच अशी छान अशी डिझाईन आहे किंवा प्रिंट आलेली आहे. प्रत्येक साडीला प्रिंट वेगळीच असणार आहे. तर पाहूया आपण पहिला कलर, अवेलेबल कलर.
मॅडम.
अगदी छान अशी टिश्यू टाईप साडी दिसते. टिश्यू असून पण शिवाय कॉटन आहे, प्युअर कॉटनमध्ये साडी जाते. अगदी छान दिसणारी साडी म्हणजे डिजिटल साडी, सिल्क. हां, बुट्टा साडीच आहे, त्याचं नाव ते आले. बरं ठीक आहे. पहा कसं छान व्हाईट कलर आहे. छान व्हाईट असून पण त्यात पान डिझाईन आले, फ्लावर आले, बुट्टी आली आणि छान असं काठ आलाय, काठ पदर. तर हा कलर अवेलेबल आहे. अवेलेबल कलर पाहून घ्या आणि पटकन बुकिंग करून घ्यायची. ऑनलाईन पण बुकिंग करून घेऊ शकता. छान असा नेव्हीमध्ये जातोय. आता या कलरला नावच देता येत नाही मला. प्रत्येक वेळेला आपल्याकडे ह्या साड्यांमध्ये वेगवेगळी प्रिंट येत असते आणि या साडीला नाव पण देता येणार की हे आहे हा अनकन्फर्म कलर. पण सगळ्या साड्यांमध्ये ग्रेनेस पण आहे किंवा गोल्डनेस पण आहे. पहा, छान अशी साडी आहे. जी साडी आवडते तुम्हाला तिचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्याला पाठवायचं आहे. ऑनलाईन पण बुकिंग करून घ्यायची. साडीची प्राइस असणार आहे ओनली 1300 रुपये. छान असा सिल्क पॅटर्न असणार आहे. मस्त अशी व्हाईट कलर, पोपटी कलरचा काठ आलाय. मस्त अशी साडी दिसणार आहे. पहा, प्रत्येक साडीत मी बोलले होते तुम्हाला ग्रेनेस आहे. ग्रे तर साडी दिसते. मस्त अशी साडी उठून दिसणारी आणि प्रोफेशनल जाणारी साडी आहे. मॅडम लोकांना फार कामी येणारी साडी आहे. पहा कशी आहे, मस्तच आहे. लाईक्स द्या, लाईक्स. चंगूसपणा करू नका. कशी छान छान साडी दिसते पहा. आणि आमची ही साडी सेल झालेली आहे. साडीमध्ये अगदीच आगळी वेगळी प्रिंट दिसते पहा. मॅडम, कुठं प्रिंट बघाय भेटतात मला तुम्ही ह्या?
राजस्थान.
राजस्थानमध्ये पहा. राजस्थानच्या साड्यांमध्ये किंवा तिकडं जर आपण फिरायला गेलो तर तिकडं प्रत्येकच घरावरती म्हणता येईल प्रिंट अशाच असतात. पहा काय सुंदर साडी आहे एकदम राजस्थान. अशी जास्त आणायला पाहिजे होती साडी. काय भारी दिसते, वाव.
त्यात वरती पाहिजे.
साडी सेल झाली आहे. खूप सुंदर साडी आहे. आणि हा पहा ब्लाउज पीस. मस्त अशी साडी आणि अवेलेबल कलर पाहून घ्या. तर इतके सगळे कलर आपल्याकडे आहेत आणि तुम्हाला आणखीन स्टॉक हवा असेल किंवा आणखीन साड्या हव्या असतील, एकसारखी प्रिंट, एकसारखी साडी तरी आम्ही देणार आहोत. अगदी 25 पीस मागितले तरी, 25 नाही 100 मागा तरी देणार. राणीताई, जान्हवी साडी सेंटर. बाय.